त्याचबरोबर अभिवाचन हा एक अ, वेगळा प्रकार आहे साहित्यातला आणि अ, तो देखील आम्ही इथे करत असतो. तर आज दोन आपल्यासोबत अभिवाचक आहेत. एक म्हणजे चंद्रकांत दढेकर आणि अगदी प्रोफेशनली ज्या सध्या साहित्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्या नमिताताई आफळे. तर या दोघांचं स्वागत करतो आणि त्यापैकी आत्ता इथे यावेळेला मी चंद्रकांत दढेकर यांना बोलवतो की त्यांनी एक इथे सादरीकरण करावं त्यांच्या अभिवाचनाचं. आणि त्यांची ओळख अशी आहे की पंधरा वर्षाचे असताना त्यांनी वाचायला सुरुवात केली वाचायला सुरुवात केली अर्थात साहित्याची गोडी लागली त्यांना आणि त्यानंतर ते आजपर्यंत ह्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या अनेक दिग्गजांचं साहित्य वाचलेलं आहे आणि ते त्यांच्या परीने वेगवेगळ्या व्यासपीठावरती सादर करत असतात. एक दोन हजार एकोणीस साली ते पहिल्यांदा माझ्या व्यासपीठावर आलेले आणि त्या ते त्यावेळेपासून आज दोन हजार पंचवीस असं सहा सात वर्षाचा हा आमचा प्रवास. आणि आज ते आपल्यासमोर एक त्यांची जी काही अभिवाचनाची साहित्यकृती आहे ती मांडणार आहे. त्याआधी त्या स्व त्या कृतीबद्दल, त्या लेखकाबद्दल आणि सगळंच ते सांगतील. आणि एक सात आठ मिनिटाचा हा एक प्रवास आहे, आपण अनुभवूया अभिवाचन कसं असतं. म्हणजे दोन अभिवाचक आहेत आपल्यासोबत, तर एक आज आत्ता चंद्रकांत दढेकर. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. ते बोला. ओके. हो.
नमस्कार. आता मी मनातील माणसं हे नरेंद्र चपळगावकर यांचं पुस्तक आहे, मौज प्रकाशनचं. त्यात त्यांनी वाल वामन लक्ष्मण कुलकर्णी या प्राध्यापकांविषयी शब्दचित्र शब्दचित्र दिलेलं आहे.
माईक जवळ, माईक जवळ घ्या.
एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठ साठ या दरम्यान औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठामध्ये एम एचा एल एल बीचा अभ्यास यांचा चालू होता. त्याच वेळेला एम ए विषय देखील त्यांनी घेऊन अभ्यास केला. त्यावेळी त्यांचे वामन लक्ष्मण कुलकर्णी प्राध्यापक होते. तर त्यांच्याविषयी त्यांनी हा लेख लिहिला आहे, तो संक्षिप्त अवस्थेत मी तुमच्यापुढे अभिवाचन करतो. वाल वामन लक्ष्मण कुलकर्णी. माझ्या मनात वालांची ओळख मराठी नवकथा आणि कवितेचे पाठी पाठीराखे अशी होती. व्यंकटेश माडगुळकर, गंगाधर गाडगीळ, अरविंद गोखले यांच्या कथा आम्ही आवडीने वाचल्या होत्या. पुवा भावे यांचे सतरावे वर्ष तर आम्हाला अभ्यासक्रमातच नेमले होते. विंदा करंदीकर, वसंत बापट आणि मंगेश पाडगावकर यांच्या कविता आम्हाला नुसत्या आवडत होत्या असं नाही, तर मनात त्या सतत घोळतही होत्या. अशा नव्या लेखकांबद्दल आणि त्यांच्या लेखनाबद्दल वाल वर्गात आणि बाहेर भरभरून बोलत.
त्यामुळे वालनचे आणि आमचे नाते अधिक जवळचे झाले. वालंना नव्या वाङ्मयाप्रमाणे किंवा समीक्षेप्रमाणेच जुन्यातही तुकाराम, नामदेव आणि मोरोपंतांची तेवढाच रस आहे असं आमच्या लक्षात आलं. त्यांनी आम्हाला मोरोपंतांचे विराट पर्व शिकवले. आत्मीयतेने पंतांच्या रचनेचे सौंदर्य त्यांनी समजावून सांगितलं. आमच्या नंतरच्या काही विद्यार्थ्यांना त्यांनी केकावली आणि तुकारामाचे अभंग शिकवले. कादंबरी हा वाङ्मय प्रकारही शिकवला आणि काही विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून समीक्षा शिकण्याचीही संधी मिळाली. वालनचं इंग्रजी वाचन फार चांगलं. समीक्षा शिकवताना त्यांच्या इंग्रजी वाचनाचे संदर्भ जागोजाग येत. फॉस्टरच्या अस्पेक्ट्स ऑफ the नोव्हेलचा संदर्भ कादंबरी शिकवताना हमखास येईल. ललित लेखकाच्या ठिकाणी कशी तटस्थता हवी हे समजावून सांगताना सॉमरसेट मॉमच्या then and now या कादंबरीच्या कथानकाचा आवश्यक भाग संक्षेपाने सांगत. मॉम हा तसा वालनचा आवडता लेखक. मुंबईला तो आला असताना वाल त्याला ताजमहाल हॉटेलमध्ये भेटायला गेले होते आणि त्या भेटीबद्दल त्यांनी किर्लोस्करमध्ये एक लेखही लिहिला होता. त्यांच्या तासात कधी अळमटळम नसे. वर्गात वालंनी खुर्चीवर बसून कधी शिकवलं नाही. बोलता बोलता मध्येच दोन्ही टाचा उंच करावयाची त्यांची लकब होती. आपल्या आजच्या तासात काय सांगायचे आहे याचा आराखडा मनाशीच नाही तर हातातल्या टिपणामध्ये सुद्धा आखलेला असे. बोलत असताना अनिश्चितता दर्शवणारे, शंका व्यक्त करणारे विधान त्यांच्या बोलण्यात येत नसे. वालंनी वाल शिकवत असताना त्यांच्या व्याख्यानाची विद्यार्थ्यांनी टिपणे घेणे त्यांना आवडत नसे. माझं बोलणं लक्षपूर्वक ऐका, नंतर घरी गेल्यावर जे टिपण काढायचे ते काढा असे ते सांगत. विद्यार्थी काही वेळा तासानंतर त्यांच्याबरोबरच त्यांच्या खोलीपर्यंत जात आणि तेथे आपल्या शंका विचारली. वाल विस्ताराने त्या शंकांना उत्तरे देत. आपल्या विद्यार्थ्यांविषयीची आस्था वालनच्या वागण्याप्रमाणेच बोलण्यातूनही प्रकट होईल. पण तो एका ज्येष्ठाने आपल्या पाल्याशी केलेला संवाद असे. आपल्या खोलीत जाताच वाल टिपणाच्या कागदांचे काळजीपूर्वक तुकडे करून ते कचऱ्याच्या टोपलीत टाकत. ते दर तासाला नवी टिपणे काढत हे लक्षात आलं.
वालंचं हस्ताक्षर हा माझ्या आकर्षणाचा एक विषय होता. डायरीतील दोन ओळींमध्ये फार जास्त अंतर नसे, पण त्यात लिहिताना सुद्धा वालंच्या अक्षरांच्या उंचीची समानता कायम राहत असे. पहिल्या ओळीपासून अगदी सलग चार पाने लिहिली तरी शेवटच्या पानावरचे अक्षर सुद्धा पहिल्या ओळी इतकेच रेखीव येईल. त्यामुळे त्यांचे लेखन सुरेख दिसे. वालंचा स्वभाव थोडा हळवाई होता. त्यांनी पुढाकार घेतल्याने आणि त्यांच्या आस्थेमुळेच कोणाच्या डोळ्याची तर कोणाच्या कानाची शस्त्रक्रिया होऊ शकली. आपल्या विद्यार्थ्यांपैकी कोणाची आर्थिक परिस्थिती बिकट आहे हे लक्षात आलं म्हणजे त्याला छोटे मोठे काम मिळवून देण्याचा वाल प्रयत्न करीत. विद्यापीठातल्या अध्यापनाबरोबरच शहरातल्या साहित्यविषयक चळवळीशी वालंनी आपलं नातं जोडावयास प्रारंभ केला. त्यांना मराठवाड्यात सर्वत्र व्याख्यानांसाठी निमंत्रणे येऊ लागली होती. विविध महाविद्यालयांतल्या कार्यक्रमांतून आणि विद्यापीठाच्या कामासाठी होणाऱ्या दौऱ्यांतून वालंचा मराठवाडावर संपर्क प्रस्थापित झाला. त्यांच्याविषयी सर्वत्र आदराची भावना दिसत असे. आपण मुंबईहून मराठवाड्यात आलो आहोत, येथील कार्यकर्त्यांच्या कामाकडे आपण आस्थेने पाहिलं पाहिजे, ते दुखावले जातील असे आपल्याकडून काही वागलं बोललं जाऊ नये हे त्यांच्या मनात सतत असे. एकोणीसशे पासष्ट साली वाल हैदराबादला भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. वाल नवलेखनाचे पुरस्कर्ते आणि एक स्वागतशील समीक्षक होते. विजया राजाध्यक्षांनी घेतलेल्या एका मुलाखतीत त्यांनी असं सांगितलं आहे की आपली संवेदनशीलता पुष्कळदा आपल्या काळापुरती असते, म्हणूनच मी सतत म्हणतो नव्या काळाबरोबर नवे टीकाकार जन्माला आले पाहिजे. श्रोते हो, हे अभिवाचन इथं संपलं आहे, तरी दोन गोष्टी आवर्जून आवर्जून सांगतो. श्री सुधीर रसाळ, श्री गोमा पवार, श्रीमती सरोजिनी वैद्य आणि श्रीमती विजया राजाध्यक्ष या ख्यातनाम लेखक आणि समीक्षकांनी आदरणीय वाल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पी एच डी म्हणजे डॉक्टरेट पूर्ण केली आहे. दुसरी गोष्ट, आपल्या प्रदीर्घ आयुष्यात वालंनी अठरा पुस्तके लिहिली. त्यांपैकी मराठी कविता एकोणीसशे ऐंशी आणि तुकारामाची कविता ही पुस्तके आपल्या सर्वांनाच अभ्यासाविषयी वाटतील. तसेच त्यांनी सहा पुस्तके संपादक संपादित केली आहेत. धन्यवाद. मराठी साहित्य व कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन या संस्थांचा मी कृतज्ञ आहे.